Shri Swami Samarth. जय जय Swami samarth. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुमच्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत. गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना लवकरच पूर्ण करतील. लवकरच गौरी गणपती व्रत येत आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला म्हणजेच 7 सप्टेंबर रोजी गणपती बाप्पाचे आगमन झालेले आहे. आता संपूर्ण राज्यात गणेश उत्सव हा खूप मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो. बाप्पाच्या आगमनासह महिलांमध्ये गौराईच्या आगमनाचा देखील उत्साह हा आपल्याला बघायला मिळतो. तर आज आपण गौराईचे आगमन आपल्याला कधी करायचे आहे किंवा गौराईचे विसर्जन कधी करायचे आहे, तसेच आपण गौराई घरात आणताना कोणत्या गोष्टी कराव्यात याबद्दलची जी काही माहिती आहे तर ती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, श्री Swami samarth लिहायला विसरू नका. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचं आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी आवाहन केलं जातं. दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य गौरीपूजन आणि काही लोक या दिवशी सत्यनारायण पूजा देखील करतात आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. आता ज्येष्ठा गौरी पूजेचा जो काही मुहूर्त आहे तर तो मुहूर्त आहे 10 सप्टेंबरला. म्हणजे 10 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरीचं आवाहन रात्री 8:04 तुम्ही करू शकता. त्यानंतर 11 सप्टेंबरला ज्येष्ठा गौरींचं पूजन आहे आणि त्यानंतर 12 सप्टेंबरला ज्येष्ठ गौरी विसर्जन आहे. रात्री 9 वाजून जवळपास तोपर्यंत आपण विसर्जन करू शकतो. आता गौरी पूजनाची जी काही पद्धत आहे किंवा त्याची जी परंपरा आहे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. काही कुटुंबामध्ये गौरीचा मुखवटा घातला जातो तर काही घरांमध्ये पारंपरिक पद्धतीने नदीतून असेल किंवा विहिरीतून 5 गौरी किंवा 11 खडे असेल दगड घेऊन त्यांना गौरी स्वरूप मानून त्यांची पूजा केली जाते. किंवा काही ठिकाणी 5 भांडी उतारावर उतार असून त्यावर गौरीचे मुखवटे लावले जातात. तर काही घरांमध्ये गहू, तांदूळ, ज्वारी, हरभरा, डाळी इत्यादी धान्यांच्या ढेप साचून झाकलेले असतात. तर काही ठिकाणी चित्रसुद्धा लावलेली असतात. म्हणजे प्रत्येक ठिकाणच्या पद्धतीनुसार वेगवेगळ्या प्रकारे गौरीची मनोभावी पूजा केली जाते. आता गौरी पूजनाचा पहिला दिवस, या दिवशी आपण आपल्या घरामध्ये स्वच्छता करतो. घराबाहेर आपण छानपैकी रांगोळी काढायची आहे, लक्ष्मी माताची पावलं काढायची आहेत. म्हणजे जेव्हा गौरी घरामध्ये येते तेव्हा एका स्त्रीने पुढे येऊन गौरीची पावलं देखील काढायची असतात आणि मग तुम्हीही आपण कुंकवानं पावलं काढू शकता किंवा आपल्या पायांचे जे काही ठसे आहेत तर ते ठसेसुद्धा उमटवू शकता. आता पायांचे ठसे कसे उमटवायचे ते तुम्हाला यूट्यूबवर अनेक व्हिडिओ मिळून जातील, ते तुम्ही बघू शकता. आता ज्या महिला घरात गौरी घेऊन येतात तर त्यांचे पाय दूध आणि कोमट पाण्याने धुतले जातात आणि त्यांच्या पायावर कुंकवाने स्वस्तिक काढलं जातं. त्यानंतर आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घेतो, तसेच गौरींनी देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे आणि घराच्या दारापासून लक्ष्मीच्या पायांचे ठसे उमटवत उमटवत घरात गौरीचे मुखवटे आणले जातात. बघा, आता जर पहिल्यांदाच तुम्हाला जर गौरी बसवायची असतील तर तुम्हाला अशा वेळेस या गौरी आईकडून, बहिणीकडून असेल किंवा नणंदेकडून असेल तुम्ही घेऊ शकता. पण तुम्ही स्वतः खर्चाने गौरी या खरेदी करायच्या नाहीत. आणि जर त्यांची परिस्थिती जर नसेल तर फक्त आपण जे पहिले गौरीचे समजा तुम्हाला 101 रुपये असतील किंवा 201 रुपये असतील तर तुम्ही त्यांच्याकडून घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला जे काही साहित्य आणायचं आहे तर ते तुमचं तुम्ही घेऊ शकता. आता जी व्यक्ती गौरी घेऊन येणार आहे तर तुम्ही त्यांना पैसे देऊ शकतात. आता ती व्यक्ती गौरीचं सर्व साहित्य आपल्याला घरी घेऊन येईल. मग यामध्ये गौरीचे मुखवटे असतील किंवा त्याला लागणारं जे काही साहित्य असेल, दागिने असेल, मंगळसूत्र असेल, जे काही असेल ते सगळं तुम्हाला मिळेल. आता खरं तरी बाजारामध्ये भरपूर साहित्य उपलब्ध आहे, म्हणजेच तुम्ही तुमच्या आई बहिणीकडून ते घेऊ शकता. आता बघा, एखादी महिला आपल्या घरातून जाताना परत आपण त्या महिलेची ओटी भरतो, त्याप्रमाणे आपल्याला म्हणजे बघा, मग त्या ओटीमध्ये तुम्ही साडी घेऊ शकता किंवा तुम्ही फक्त खणा नारळाने ओटी भरू शकता. असं म्हणजेच गौरीची तुम्ही ओटीसुद्धा भरायची आहे. म्हणजे ज्या घरामध्ये आपण गौरीचं आगमन करायचं आहे, आगमन करण्याच्या वेळेस लक्ष्मी आली, सोन्याच्या पावलाने आली, माझ्या घरी आली असे म्हणत म्हणत आपण गौरीची स्थापना करतो. त्यांना पूर्ण घरामध्ये मिरवत घरातील आपली जी काही सुखसमृद्धी वाढावी, दूध दुभत्याची आपल्यामध्ये लयलूट होऊ दे, म्हणजे ही प्रथा आहे. आणि मग देवघरासमोर आपण लक्ष्मीचं आगमन करतो आणि आमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येऊ दे, दारिद्र्य निघून जाऊ दे, वैभव निर्माण होऊ दे, आमच्या घरामध्ये भरपूर समृद्धी येऊ दे अशी प्रार्थना केली जाते. आणि आपण जे मुखवटे घेतलेले असतात त्या मुखवट्यांना साडी नेसवली जाते, त्याच्यानंतर वेगवेगळे अलंकार घातले जातात आणि योग्य त्या मुहूर्तामध्ये गौरी बसवतात. आता गौरी बसवल्यानंतर आपण 5 किंवा 7 महिलांना, सुवासीन महिलांना बोलवायचे आहे आणि त्यांना तुम्हाला 5 सुवासिनींना घरात आल्यावरती आपल्याला त्यांची ओटी भरायची आहे. मग तुम्ही एखादा ब्लाऊज पीस देऊ शकता ओटीमध्ये किंवा तुम्हाला बाकीचं जर काही साहित्य असेल तुमच्याकडे उपलब्ध असेल तर ते देखील तुम्ही देऊ शकता.
त्याच्यानंतर आपण त्या स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्या सर्वांना नमस्कार करायचा आहे. म्हणजेच गौरी पूजनाचा दुसरा दिवस जो असतो तो दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर गौरीचं महापूजन होतं आणि या दिवशी पानाफुलांची आरास करतात. त्याच्यानंतर गौरीला वेणी माळतात, केवड्याची फुलं वाहतात किंवा हारचाफ्याची फुलं वाहतात आणि गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची देखील पूजा केली जाते. महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे पदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. गौरींना वेगवेगळी फळे अर्पण करतात. काही ठिकाणी गौरी जेव्हा सजवले जातात तेव्हा खूप सारे पदार्थ बनवले जातात, धान्यांच्या राशी काढल्या जातात. अनेक ठिकाणी आपल्या परंपरेनुसार नैवेद्यांचा फुलोरा देखील तयार केला जातो. आणि जी माहेरवाशींची गौरी म्हटले जातात तर त्या गौरीला पूर्ण पोळीचा नैवेद्य दाखवला जातो. मग त्याच्यामध्ये मग भाज्या असतील, कोशिंबिरी असतील, चटण्या असेल, पक्वान्न असतील, फराळ असतील, असे अनेक पदार्थ तयार केले जातात आणि संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. मग प्रत्येक स्त्रिया एकमेकांच्या घरी जातात हळदी कुंकूसाठी आणि या दिवशी मग झिम्मा, फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून रात्री जागरण देखील केले जातात. म्हणजे काय, तर प्रत्येक ठिकाणची जी काही पद्धत आहे तर ती पद्धत वेगवेगळी आहे. तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही गौरींचं पूजन हे नक्की मनापासून आणि श्रद्धेनं करा. जर आपण तसं केलं तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासणार नाही. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी येईल. त्यामुळं तुम्हाला देखील यावर्षी गौरीचं आवाहन तुम्ही जरूर करायचं आहे. आता त्याच्यानंतर येणार आहे ते म्हणजे गौरी विसर्जनाचा दिवस, म्हणजे तिसरा दिवस. मग या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे तर सुताच्या गाठी असतात आणि ह्याच्यामध्ये आपण म्हणतो की दोरे घ्यायचे असतात असं म्हटलं जातं. मग हळदी कुंकू घ्यायचं, त्याच्यामध्ये फूल असेल किंवा वेगवेगळे जिन्नस असेल तर ह्याला गाठी घालतात यामध्ये सुतामध्ये आणि त्या हळदी कुंकू, रेशमी सूत, झेंडूची पानं, नंतर फळाचं फूल हे सगळं महत्त्वाच्या वस्तू असतात. आणि नंतरच महालक्ष्मीची पूजा केली जाते, आरती केली जाते किंवा गोड शेवयांचा नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे गौरीच्या महालक्ष्मीच्या चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारची उदासीनता दिसून येते. म्हणजे असं म्हटलं जातं की जेव्हा माहेरवाशिणी निघून जाते तर तेव्हा तिचा चेहरा हा उदास दिसतो. मग त्यांचा निरोप घेतला जातो आणि त्यांचं विसर्जन केलं जातं. जर तुमच्याकडे धातूच्या मूर्ती असतील किंवा कायमस्वरूपाच्या मूर्ती असतील तर त्यांचं विसर्जन करत नाहीत. गौरींचं विसर्जन केल्यानंतर परत येताना थोडी वाळू घरी आणून ठेवायची असते, ती सर्व घरभर व आपल्या परसातल्या झाडांवर टाकायची असते. म्हणजेच काय तर त्या गेल्यानंतर त्यांच्या मागे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते आणि आपली जी काही आपण लावलेली जी काही झाडं झुडपं असतील तर त्यांचं कीटकांच्यापासून संरक्षण केलं जातं असं म्हटलं जातं. यावेळी आपल्याला एक मंत्राचा जप देखील करायचा आहे. म्हणजे तो मंत्र म्हटल्यामुळे आपल्यावरती किंवा आपल्या घरावरती सदैव लक्ष्मी मातेचा आशीर्वाद राहतो आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. आपल्या मुलांच्यावरील जे काही अडीअडचणी असतील, विघ्न असतील, संकटे असतील ही दूर होत असतात. मग तो मंत्र कुठला आहे तर महालक्ष्मी नमोस्तुते, महागौरी नमोस्तुते, गृहे गृहे निवासिनी ज्येष्ठा गौरी नमोस्तुते. महालक्ष्मी नमोस्तुते, महागौरी नमोस्तुते, गृहे गृहे निवासिनी ज्येष्ठा गौरी नमोस्तुते असा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही 108 वेळा हा मंत्र नक्की म्हणू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही ज्येष्ठा गौरीचं आवाहन करायचं आहे, त्याच्यानंतर पूजन करायचं आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही विसर्जन देखील करायचंच आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.